You're watching Ahmednagar City Channel.
Ahmednagar शहरातील L I C colony Savedi येथील मातोश्री यमुनाबाई देशमुख ग्रंथालय आणि प्राध्यापक आर जी कुलकर्णी सभागृह येथे लोकार्पण सोहळ्यानिमित्त आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार संपन्न झाला. ahmednagar शहरामध्ये सुरक्षित वातावरण निर्माण झालं असल्यामुळे विस्तारीकरणाला चालना मिळाली आहे. सावेडी उपनगरात ahmednagar जिल्हा वाचनालयाची दुसरी शाखा निर्माण व्हावी यासाठी मनपाच्या माध्यमातून Savedi L I C colony येथे मोठा भूखंड उपलब्ध करून दिला. तसेच आमदार निधीतून संरक्षण भिंतीचं काम पूर्ण केलं. या माध्यमातून वाचक वर्ग निर्माण होऊन युवकांमध्ये वाचनाची गोडी निर्माण होईल. जिल्हा वाचनालयाच्या माध्यमातून समाजात वाचन संस्कृती रुजवण्याचं काम केलंय. प्राध्यापक शिरीष मुळक यांच्या माध्यमातून सुरू असलेले जिल्हा वाचनालयाचं काम कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. प्रोफेसर चौक परिसरातील ahmednagar जिल्हा वाचनालय संचालित मातोश्री यमुनाबाई देशमुख ग्रंथालय आणि प्राध्यापक आर जी कुलकर्णी सभागृह लोकार्पण सोहळ्यानिमित्त आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार संपन्न झाला. यावेळी अध्यक्ष प्राध्यापक शिरीष मोकळ, सावळी विभाग प्रमुख ज्योती कुलकर्णी, राज्य शासन मराठी भाषा संवर्धन समिती सदस्य जयंत वेरुळकर, प्रसन्न प्रभा मुळक, माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर, शिल्पा रसाळ, अभिजित कुलकर्णी, महेश देशमुख, अंजली देशमुख, राजू देशमुख, राहुल तांबोळी, मिलिंद कुलकर्णी, आरती पटवर्धन, सचिन जगताप आदी उपस्थित होते. जिल्हा वाचनालय संचलित मातोश्री यमुनाबाई देशमुख ग्रंथालय आणि प्राध्यापक आर जी कुलकर्णी सभागृह उभे केले आहे. याचा लोकार्पण सोहळा प्रसिद्ध लेखक अजित गोडबोले यांच्या हस्ते संपन्न झाला. तर ही वास्तू उभी राहण्यासाठी आमदार संग्राम जगताप यांचा मोलाचं सहकार्य लागलं असून महापालिकेच्या माध्यमातून मोठा भूखंड उपलब्ध करून दिलाय. तसंच संरक्षण भिंतींचं काम देखील मार्गी लागलंय. नगर शहरात सुंदर वास्तू उभे राहत वैभवात भर टाकली आहे. यानिमित्त आमदार संग्राम जगताप यांचे जिल्हा वाचनालयाच्या वतीनं स्वागत आणि सत्कार करण्यात आला. इमारतीच्या कामासाठी देशमुख आणि कुलकर्णी कुटुंबाचं मोठं योगदान लाभलं, असं ते म्हणाले.
जागा खरं तर त्यांनी आज निवडली आणि भव्यदिव्य इमारत त्यांनी अगदी म्हणजे स्वतः जे पैसे या ठिकाणी कुटुंबाच्या सदस्यांनी पैसे उपलब्ध केले, वास्तू निर्माण केली आहे. निश्चित याचा उपयोग आपल्या नगर जिल्ह्यातल्या वाचक वर्ग किंवा पुढची पिढी एक जी एक या क्षेत्रामध्ये जी पुढे आली पाहिजे, या सर्व पिढ्यांकरता, पुढच्या पिढीकरता एक मोठी वास्तू त्यांनी निर्माण केली. मला खात्री आहे की या नवीन वास्तूतून निश्चित चांगली विचारधारा या नगर जिल्ह्याच्या भूमीमध्ये निर्माण होईल. त्यात अनेक लेखक, अनेक कवी हे घडतील. आज या वास्तूमध्ये करता निर्माण होत असताना या उद्घाटनाच्या कार्यक्रमाकरता अच्युतराव गोडबोले जे महाराष्ट्राच्या नकाशावरती एक मोठे लेखक म्हणून नावारूपाला आहे, त्यांनी देखील एक मोठं चांगलं व्याख्यान, मार्गदर्शन नगर जिल्ह्याच्या विशेषतः नगर शहराच्या लोकांना करता केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं देखील मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आज जिल्हा वाचनालयाच्या करता करता अनेक लोक जोडली गेलेली आहेत, तर त्यांच्या माध्यमातून त्यांच्या प्रेरणानं या मोडक सर असतील, कुलकर्णी मॅडम असतील, यांनी पुढाकार घेतला, त्यांच्या सर्व या वाचनालयाच्या टीमने पुढाकार घेतला आणि एक वास्तू आज या ठिकाणी मंजूर झाली. मला सुद्धा आनंद झाला. नगरच्या वैभवात देखील भर वास्तूमुळे पडलेली आहे. त्याबद्दल या सर्व टीमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आमच्या पिढीकरता त्यांनी चांगली वास्तू दिल्याबद्दल त्यांच्या अंतःकरणापासून आभार.
सावेडी विभागातल्या ग्रंथालयाचं आज गोडबोले यांच्या हस्ते, अच्युत गोडबोलेंच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. आणि ahmednagar शहरामध्ये अत्यंत देखणी अशी वास्तू या देशमुख ग्रंथालयाच्या निमित्तानं उभी राहिली आहे. ज्योतिताई कुलकर्णी यांचा यामध्ये अतिशय मोठा सहभाग आहे. संग्रामभाई जगताप यांनी आम्हाला महानगरपालिकेतर्फे हा जो प्लॉट भूखंड देण्यात आला त्याच्यामध्ये त्यांचं अतिशय मोलाचं सहकार्य आम्हाला झालेलं आहे. आणि त्यावेळेला त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की सर, तुम्हाला जे हवं ते आम्ही देऊ, तुम्ही काहीही काळजी करू नका. आणि खरोखर त्याप्रमाणे त्यांनी नंतर कंपाऊंड वॉल आम्हाला करून दिली. अजूनही आमच्या काही मागण्या त्यांच्याकडे आहेतच आणि त्या ते निश्चितपणे पूर्ण करतील याच्याबद्दल आम्हाला तीळमात्र शंका नाही. आमच्या शिल्पा रसाळ या ठिकाणी आहेत, अजिंक्य बोरकर साहेबांचे आम्हाला वेळोवेळी सहकार्य लाभतं, जयंत येळूरकर साहेब आहेत आमचे, सर्व आमचे जे मित्रमंडळी आणि परिवार आहे या परिवाराच्या माध्यमातून नगर शहराला एक सुंदर असं वाचनालय आजपासून ओपन झालेलं आहे. या वाचनालयाचा जास्तीत जास्त वाचकांनी लाभ घ्यावा, नवनवीन सभासदत्व घ्यावी अशी मी सर्वांना आवाहन करतो आणि माझे दोन शब्द.